स्टुडंट्स, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं GK Academy सहर्ष स्वागत, जिथे आपले स्वप्न परिपूर्ण होतात, स्वप्नांना दिशा मिळतं, स्वप्नांना उमेद मिळतं, ते एकमेव ठिकाण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो GK Academy. गेल्या कित्येक दिवसांपासून आपण या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे सेशन्स घेऊन तुमच्या मनातील जेही डाऊट्स असतील त्याला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय. आणि असंच विद्यार्थी मित्रांनो आजचं एक सेशन जे पेपर 2 मधला जो पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल पेपर 2 मधला जो सिलेबस आहे भारत आणि वर्ल्ड, म्हणजे त्या वर्ल्डमधलं दक्षिण, तर याचं सेशन आपण आजच्या या सादरीकरणामध्ये समजून घेणार आहे. World and global south, sorry याचं नाव असं असायला हवं, India and global. ठीक आहे, हे काय आहे, कशा पद्धतीने आहे, हे आपल्याला एक ब्रीफ समजून घ्यायचं आहे. असं नाही की पूर्ण आपल्याला काही माहिती असायला पाहिजे यातलं, काही डोंट वरी, सगळं आपण इनडेप्थमध्ये घेणार आहोत, त्याच्यामध्ये आपल्याला सगळं समजेलच. फक्त इथे तुमच्या कानावर काहीतरी शब्द पडायला हवेत म्हणून हे सेशन घेणे आहे, बाकी काही नाही. आपण भारताची जागतिक दक्षिणेकडील भूमिका, त्यांचे योगदान आणि भविष्यातील संधी विस्तृत विश्लेषण करणार आहोत. भारत विकसनशील देशाच्या हितासाठी जे कार्य करते हे जगामध्ये कोणीही करत नाही. म्हणून या जगामध्ये विद्यार्थी मित्रांनो सध्याच्या परिस्थितीमध्ये अख्खं जग भारताकडे आशेचा किरण म्हणून बघत आहे आणि तुम्ही सुद्धा माझ्याकडे आशेचं किरण म्हणूनच बघा, बरोबर. <laughs> चला, जागतिक दक्षिण म्हणजे कोण हा प्रश्न आपल्यासमोर उपस्थित आहे. विकसनशील राष्ट्रांचा समूह. बघा, कधीमध्ये आपल्याला हा प्रश्न प्रिलिम्समध्ये सुद्धा विचारला जाऊ शकतो. विकसनशील राष्ट्रांचा समूह म्हणजे नेमकं काय किंवा जागतिक दक्षिणमध्ये नेमकं कोण येतं? तर एक ऑप्शनमध्ये डेव्हलप राहू शकतं, बरोबर. डेव्हलप नाही आहे. विकसनशील म्हणजे डेव्हलपिंग, जेही डेव्हलपिंग स्टेट आहे, राष्ट्र आहेत, सगळे कुठे येतात? आपल्या दक्षिण, जागतिक दक्षिणमध्ये सहभागी असतात. दक्षिण आफ्रिका, लॅटिन अमेरिका, आशिया, ओशिनियामधील विकसनशील देशांच्या संदर्भात हे देश आहे आणि समान आव्हानांना तोंड देतात. म्हणजे ओशिनिया म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, हा जो आहे हा प्रदेश इकडला ऑस्ट्रेलिया आणि आजूबाजूचा परिसर, त्याला ओशिनिया आपण म्हणून रिप्रेझेंट करतो. त्या ऑस्ट्रेलियाच्या आजूबाजू असलेले देश ते हे ओशिनियामध्ये येतात. आणि यांच्या जे काही विद्यार्थी मित्रांनो इश्यूज आहे ते सेमच आहे. फॉर एक्झाम्पल गरिबी आहे, व्यापारातील असमतोल आहे, तंत्रज्ञानाचा अभाव आहे, परकीय कर्जाचा भार आहे आणि हवामान बदल. म्हणजे हे जे डेव्हलपिंग स्टेट आहे यांच्या समोरचे जे आव्हान आहे ते सिमिलर टाईप आहे आणि हे यांना सुद्धा काय विकसित व्हायचं आहे. म्हणून या विकसनशील देशांना आपण जागतिक दक्षिण म्हणून रिप्रेझेंट करतो. भारत आफ्रिका संबंध विस्तार आणि त्याची गती.
आर्थिक सहकार्य मोठ्या प्रमाणामध्ये भारत आफ्रिका या कंटिनेंटमध्ये करतं. भारताने आफ्रिकामध्ये 10 अब्जपेक्षा अधिक कर्ज आणि डॉलर्स 600 दशलक्ष पेक्षा जास्त अनुदान दिलेले आहे. म्हणजे भारताने आफ्रिका कंटिनेंटमध्ये, बघा आफ्रिका कंटिनेंट वेगळा आणि साऊथ आफ्रिका वेगळा. साऊथ आफ्रिका हा देश आहे आफ्रिका कंटिनेंटमधला. त्या आफ्रिका कंटिनेंटला म्हणजे त्या आफ्रिका कंटिनेंटमधल्या देशांना आतापर्यंत भारताने 10 अब्ज डॉलरपेक्षा अधिक कर्ज दिलं आहे आणि सोबतच 660 म्हणजे 600 दशलक्षपेक्षा जास्त अनुदान दिलेलं आहे. भारत आफ्रिका फोरम समिट्स या धोरणाचे मुख्य स्तंभ आहे. नंतर उदयमुख भागीदारी, डिजिटल India, आफ्रिका भागीदारी आणि आंतरराष्ट्रीय सौर आघाडीमध्ये भारताचे मोठे योगदान व हवामान बदलांवर सहकार्य वाढत आहे असं आपल्याला इथे म्हणावं लागेल. त्यानंतर सैन्य आणि संरक्षण. भारत आफ्रिकन शांतता मोहिमेमध्ये सक्रिय आहेत. आफ्रिकन देशांना सैन्य प्रशिक्षण आणि बचाव उपकरणाची मदत भारतातर्फे मोठ्या प्रमाणात केली जाते. त्यानंतर भारत आणि लॅटिन अमेरिका म्हणजे ज्याला आपण साऊथ अमेरिका म्हणतो तो देश, विस्तार आणि संधी. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे पीपीटीज तुमच्यासमोर येतात या पीपीटी तुम्हाला मिळणारच आहे, पण या पीपीटीमध्ये जे इमेजेस सुद्धा मी यूज करतोय ना त्याच्याकडे तुम्ही बघत चला, म्हणजे त्याच्यातून तुमच्या लक्षात येईल की भारताची संस्कृती तुम्हाला दिसत आहे, बरोबर. भारताचं जे कल्चरल ट्रॅडिशन आहे तुम्हाला इथून दिसून येत आहे. त्यानंतर भारतामध्ये विद्यार्थी असलेलं जे कास्टिझम आहे तुम्हाला इथून दिसते. आता कास्टिझम इथे आपण युनिटीमध्ये घेऊ की वेगवेगळ्या कास्टचे, वेगवेगळ्या रिलिजनचे लोक एका ठिकाणी राहतात, प्रत्येक वेगवेगळ्या धर्माचे लोक भारतामध्ये राहतात, आहे की नाही. म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल या चार्टच्या किंवा या डायग्रामच्या माध्यमातून किंवा या फोटोच्या माध्यमातून तुमचे म्हणजे जे बेसिक पॉईंट्स आहेत सगळे क्लिअर होतात. व्यापाराचे मुख्य क्षेत्र तेल, कृषी आणि फार्मास्युटिकल्स. तेल भारतात व्हेनेझुएला आणि ब्राझीलकडून तेल आयात करतो. कृषी सोयाबीन, साखर आणि कॉफी आयात करतो. फार्मास्युटिकल भारताने स्वस्त औषधी बाजारपेठेत स्थान मिळवलेले आहे, म्हणजे भारताकडून अख्ख्या जगामध्ये स्वस्त दरामध्ये काय आपण मेडिकल्स पाठवतो. नंतर नवीन भागीदारी, भारत आणि मर्करसर मुक्त व्यापार कराच्या विस्ताराची शक्यता आहे. शाश्वत विकास आणि जलवायू तंत्राचा सहकार्य मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. भारताने ब्रिक्सच्या माध्यमातून ब्राझीलशी मजबूत भागीदारी केलेली आहे. G77 आणि नाम मधून लॅटिन अमेरिकेच्या देशाचा भारताला मोठ्या प्रमाणावर पाठिंबा भेटतोय. त्यानंतर भारताची WTO मध्ये नेतृत्वाची भूमिका वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन मध्ये, ठीक आहे. त्याच्यामधला आहे कृषी सुरक्षा. भारत हा WTO मध्ये अन्न सुरक्षेसाठी सार्वजनिक स्टॉक होल्डिंगवर सक्रिय आहे. अन्न साठवणुकीच्या नियमांमध्ये भारताने विकसनशील देशाची बाजू मोठ्या प्रमाणावर उचलून धरलेली आहे. त्यानंतर ट्रिप्स सवलत. कोविड-19 महामारीत भारताने लसीसाठी बौद्धिक संपदा माफीची जागतिक मागणी केली. भारत बौद्धिक संपदा हक्कांमध्ये विकसनशील देशाच्या औषध हक्कांचे काय करतो, संरक्षण करतो, हे ते आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर आहे दोहा विकास अजेंडा. व्यापार सुलभता, बाजारपेठ प्रवेश, कृषी निर्यात सवलतींवर भारताचा स्पष्ट विरोध आहे, जो विकसनशील देशाच्या बाजूने निर्णय देतो आणि विकसनशील देशांना या विकसित देशांच्या निर्बंधांवर पासून वंचित ठेवतो, म्हणजे दूर ठेवतो की बाबा यांना आपली बाजू योग्य पद्धतीने जागतिक फोरमवर मांडता येतं. जी भारत G20 विकसनशील राष्ट्र आणि G33 गटांचे नेतृत्व करतो, एक समान पण वेगवेगळ्या जबाबदारी याचा आग्रह करतो. भारताची न्यू मध्ये नेतृत्व भूमिका, न्यू इकॉनॉमिक ऑर्डर आपण असं म्हणतो. जागतिक अर्थव्यवस्थेत असमानता दूर करणे हे न्यूचे उद्दिष्ट आहे. विकसनशील देशांना अधिक संपत्ती, संसाधन आणि निर्णय प्रक्रियेत सहभाग मिळवून देणे. निओचा जो विद्यार्थी मित्र आहे, नो इकॉनॉमिक ऑर्गनायझेशन असं आपण म्हणतो, याच्या माध्यमातून जे विकसनशील देश आहे यांना अधिक संपत्ती मिळवून देणे, अधिक रिसोर्सेस मिळवून देणे आणि डिसिजन मेकिंगमध्ये यांचा सहभाग वाढवणे. भारताची भागीदारी किंवा कामगिरी. नाम G27 77 माध्यमातून निओची मागणी उचलून धरलेली आहे. वर्ल्ड बँक सारख्या जागतिक संस्थांमध्ये सुधारणाची गरज अधोरेखित केलेली आहे. आधुनिक संदर्भ, डिजिटल अर्थव्यवस्था. भारताने मोठ्या प्रमाणावर डिजिटल अर्थव्यवस्थेकडे आपला कल झुकवलेला आहे. सौर ऊर्जा, सोलर अलायन्स, अन्न सुरक्षा, जागतिक सार्वजनिक मालमत्ता यामध्ये विकसनशील देशाचा समान अधिकार असायला पाहिजे हे भारताने अख्ख्या जगाला पटवून दिलेलं आहे. भारताची नव्या क्षेत्रातील धोरणात्मक भूमिका, ऊर्जा सहकार्य, आफ्रिका, लॅटिन अमेरिकेतून तेल, वायू, कोळसा यामधील दीर्घकालीन करार भारताच्या ऊर्जा सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. हवामान बदल, आफ्रिका आणि लॅटिन अमेरिकेबरोबर आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचे म्हणजे ज्याला इंटरनॅशनल सोलर अलायन्सचा विस्तार मोठ्या प्रमाणात करावा, ज्यामुळे हवामान जे बदल आहे ते थोडंसं कमी होईल. नंतर आहे विकास सहाय्य, तंत्रज्ञान परीक्षण आणि शिक्षण सुविधा, आरोग्य क्षेत्रात मोठ्या क्षेत्रात भारताचा मोठं योगदान येईल आणि अख्ख्या जगामध्ये मोठ्या प्रमाणावर भारताची जी ख्याती आहे ती वाढेल असं आपल्याला इथून म्हणता येईल. त्यानंतर कोविड-19 डिप्लोमसी, व्हॅक्सिन मैत्री, ज्याला आपण तुम्ही नाव ऐकलं असेल, व्हॅक्सिन फ्रेंडशिप. अत्यंत भारताचं हे जे धोरण आहे ना व्हॅक्सिन फ्रेंडशिप, हे खूपच चाललं आणि याला सॉफ्ट पॉवरमध्ये आपण टाकतो. तर भारताची ही जी व्हॅक्सिन डिप्लोमसी आहे, कमी दरामध्ये जास्तीत जास्त औषधी साठा उपलब्ध करून देणे, कमी दरामध्ये आपला व्हॅक्सिन त्यांना देणे की बाबा आम्ही आमची गरज भागवतो आणि आम्ही तुमची गरज भागवतो. आफ्रिका, लॅटिन अमेरिका आणि दक्षिण आफ्रिका देशांना मोफत लसीचे आणि औषधाचे वितरण केले.
आफ्रिकेतील भारताच्या योगदानाची सर्वात आर्थिक वाढ जर बघितली 2008मध्ये तुम्हाला 2 अब्ज डॉलर दिसते. आज ते विद्यार्थी मित्रांनो 50 अनुदान म्हणजे दशलक्ष डॉलरमध्ये तुम्हाला दिसते. 2011मध्ये जर तुम्ही बघितलं असेल 5 वरून 100 गेलं आणि 2015मध्ये जर बघितलं 10 वरून 600 दशलक्ष डॉलर फक्त अनुदान दिलेलं आहे, बरोबर. त्यानंतर जागतिक दक्षिणेतील प्रमुख समस्या कोणत्या आहेत, म्हणजे या ग्लोबल साऊथमध्ये कोणत्या कोणत्या समस्या आहेत. पहिली समस्या हवामान बदल, दुसरी आहे परकीय कर्ज, तिसरा आहे तंत्रज्ञानाचा अभाव, कारण की विकसनशील आहे, टेक्नॉलॉजी तेवढी स्ट्रॉंग नाही आहे, व्यापारातील असमतोल, काही देश खूप गरीब सुद्धा आहे. ही पिरॅमिड जागतिक दक्षिण समोरील प्रमुख समस्यांची तीव्रता दर्शवतो, जिथे गरिबी सर्वात मोठा आणि मूलभूत प्रश्न आहे. म्हणजे जर तुम्ही बघितलं असेल तर विद्यार्थी मित्रांनो, जेही हे विकसनशील देश आहेत यांच्या समोरील सर्वात मोठी समस्या गरिबी आहे, त्याच्यानंतर व्यापारातील असमतोल आहे, त्याच्यानंतर तंत्रज्ञानाचा अभाव आहे, त्याच्यानंतर परकीय कर्जाचा भार आहे आणि नंतर हवामान बदल आहे. ठीक आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. आता याचा निष्कर्ष काय काढू आपण, त्याच्या माध्यमातून आपण या जागतिक ग्लोबलला किती चांगल्या पद्धतीने अख्ख्या जगामध्ये प्रस्थापित करू शकतो, किती चांगल्यापणे आपण जागतिक स्तरावर या जागतिक दक्षिणचं नेतृत्व करू शकतो हे आपल्याला समजेल. भारत हे जागतिक दक्षिणचे नेतृत्व करणारे शक्तिशाली राष्ट्र म्हणून उभे राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये WTO, UN, नाम, G77 सारख्या व्यासपीठावर भारत विकसनशील देशांना त्यांच्या हक्कांचे प्रतिनिधित्व करत आहे आणि त्यांना योग्य पद्धतीने न्याय आणि त्यांचे हक्क मिळवून देण्यामध्ये समर्थ ठरत आहे. I hope तुम्हाला आजचं एक Introductory लेक्चर समजलं असेल. आज संध्याकाळी 10 वाजता पुन्हा एक सेशन होणार आहे. त्या सेशनमध्ये विद्यार्थी मित्रांनो टॉपिक नंबर 16 आपण डिस्कस करणार आहोत. आता इथे थांबतो आणि तुम्हाला रात्री 10 वाजता भेटतो. बाय बाय, काळजी घ्या. काही झालं तर कॉल मेसेज करा. आणि सर्वात शेवटी हॅपी गुरुपौर्णिमा टू एव्हरीवन, कारण तुमच्याकडूनही मी खूप.